नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जीवा आणि नंदिनीमध्ये जोरदार भांडण झालेलं असतं आणि यांचं भांडण मिटवायचं म्हणून पार्थ आणि काव्या दोघी खूप प्रयत्न करत असतात. असाच विचार करत असताना पार्थ काव्याला म्हणतो की यांच्या दोघांचं काहीही करून भांडण मिटलं पाहिजे. तुम्ही जीवाला समजवा आणि मी नंदिनीला समजावतो. आता जीवाला समजवायचं म्हणजे काव्यासाठी हा खूप मोठा टास्क असतो. जीवाशी बोलायचं, त्याची समजूत घालवायची हे काव्याला काही जमणारं नसतं. आता मग त्याच्यानंतर काव्या तेच करायला जाते. घरचे सगळेच असतात आणि काव्या जीवाच्या समोर येते आणि जीवाला म्हणते, तुम्ही एकदा नंदिनीताईची बाजू समजून घ्या. आता जीवा रागात असतो आणि तो रागातच बोलून जातो, तुलाही हेच वाटणार, तूही तिचीच बाजू घेऊ शकणार, कारण तुलाही असंच वाटतं की मी आयुष्यात काहीच नाही करू शकणार. तू हेच म्हणत आली आहेस आत्तापर्यंत, मी आयुष्यात काहीच नाही करू शकणार. आता हे ऐकल्यानंतर सगळेच आश्चर्याने पाहू लागतात. जीवा जे काही बोललाय म्हणजे जीवा पास्टमध्ये बोललेला असतो आणि हेच घरच्यांना खटकतं. लगेच घरचे टवकारत त्यांच्याकडे बघू लागतात. आता मग पार्थ काव्याकडे येतो आणि काव्याला विचारतो, काव्या जीवा नेमकं काय बोलतोय? काव्या आणि जीवा तर खूप घाबरलेले असतात. त्यांना नेमकं काय उत्तर द्यावं काहीच कळत नसतं. आता या गोष्टीतून काव्या जीवा कसे सोल्युशन काढणार, ते पुढे काय बोलणार आणि जीवानंदिनीचं भांडण मिटणार का, हेच आपल्याला पुढे कळणार आहे. त्याच्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.